नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2500 कोटी रुपये पीक विम्याचे पैसे जमा होऊ लागले. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र सरकारने राज्यातील 49 लाख अधिक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर केली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 36,358 शेतकऱ्यांच्या 18 कोटी 39 लाखांचा समावेश आहे. आगाऊ पीक विम्याची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. pikvima योजना अतिवृष्टी, पूर, दुष्काळ, कीड व रोगांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण देते. या योजनेअंतर्गत विमाधारक शेतकऱ्यांना पीक विम्याच्या नुकसान भरपाईची भरपाई मिळते. यंदा राज्यात अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पिकांना नुकसानीचे मूल्यांकन केल्यानंतर आगाऊ pikvima भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या रकमेतून शेतकऱ्यांना थोडा अधिक दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून एकूण रुपये 177 कोटी 80 लाख 61 हजार वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता देण्यात आलेली आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.